आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी restaurant style creamy, juicy, super delicious malai tangdi kabab. जर तुम्हाला हॉटेलसारखा हा malai tangdi kabab घरच्या घरी बनवायचा असेल ना, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण दही, क्रीम आणि माझे काही खास मसाले यांच्या मॅरिनेशनमुळे हे tangdi kabab इतके सुपर सॉफ्ट आणि ज्यूसी तयार होतात की प्रत्येक बाईट तोंडात विरघळतो आणि चव तर विचारूच नका. मग तुमच्या घरी कुठलीही पार्टी असो, वाढदिवस असो किंवा वीकेंडला काहीतरी स्पेशल नॉनव्हेज मेन्यू असो, हा स्टार्टर सगळ्यांची वाहवा मिळवणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे tangdi kabab करण्यासाठी आपल्याला अजिबात तंदूर वगैरेची गरज नाही. तंदूर शिवाय आपण हे घरच्या घरी कढईमध्ये किंवा ओव्हनमध्ये तयार करू शकतो. चला तर आजची क्रीमी ज्यूसी malai tangdi kababची रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर रेसिपी सुरू करण्याच्या आधीच तुम्हाला इथे सांगते की व्हिडिओला एक लाईक करा, कारण ही रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर आजची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी 6 हे लेग पीस घेतलेले आहे. ब्रॉयलर चिकनचे हे लेग पीस आहे आणि हे मला कदाचित असं वाटतं की हे किलोप्रमाणे किंवा असं मिळत नसेल तर तुम्हाला जसे जितके पीसेस पाहिजे तितके तुम्ही घेऊ शकता. तर आता याला मी स्वच्छ 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि आता याला कट मारून घेत आहे. तर चांगलं आतपर्यंत याला कट मारायचं, म्हणजे ह्यामध्ये जे काही आपण मसाले वगैरे घालू तर ते पूर्ण या आपल्या चिकनला आतपर्यंत जाईल आणि आपल्या या चिकनची चव अजूनच वाढवेल. तर जसं इथे मी दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने कट मारून घेतले, पूर्ण शेवटपर्यंत खाली हाडाला लागतपर्यंत कट मारून घ्यायचं. आणि आता हे सगळे मी कट मारून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी इथे 2 चमचे मीठ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला आणि हे असं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तर हे आपलं फर्स्ट मॅरिनेशन आहे. यामुळे काय होतं, मिठामुळे वगैरे या चिकनला पाणी सुटतं आणि जर पाणी सुटलं आणि नंतरच्या मॅरिनेशनमध्ये जर पाणी सुटलेलं राहिलं तर आपले जे काही मसाले आहे किंवा दही आपण इथे वापरणार आहोत तर ते याला कोट होणार नाही. म्हणून ही फर्स्ट मॅरिनेशन करणं सगळ्यात आधी आवश्यक आहे. तर इथे मी अर्धा तास हे मॅरिनेट करून ठेवलं आणि आता याचं हे जे पाणी सुटलेलं आहे ना, हे आपण पाणी काढून घेऊ. तर मी इथे चाळणीवरती हे ठेवलं, यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि आता याला आपण सेकंड मॅरिनेशन करूया. तर या सेकंड मॅरिनेशनसाठी इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये 5 वेलची घेतली, 1 चमचा मिरे घेतलेले आहे, 3 टेबलस्पून डाळवं घेतली म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतली आणि याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर 1 कप दही मी असं चाळणीमध्ये काढून ठेवलं आणि यामधलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता हे दही यामध्ये घालू, सोबतच इथे जे फ्रेश क्रीम असतं ना ते घालायचं आहे. तर ते मी 3 टेबलस्पून किंवा अर्धा कप इथे घालत आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तर या मॅरिनेशन पुरतं इतकं मीठ घालायचं. इथे 1 चमचा मी धणेजिरे पूड घातली, 1 चमचा गरम मसाला इथे घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे, नाही घातली तरी चालेल, पण मला थोडासा पिवळसर रंग पाहिजे होता म्हणून मी घातलं. त्यानंतर मी इथे आलं, लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती, तर ते मी त्याची पेस्ट जी आहे ती 2 टेबलस्पून इथे घालत आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे छान मिक्स करून घेऊ. तर हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता हे जे तंगडी आहे यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे हे चिकन लेग पीस मधलं. आता हे लेग पीस यामध्ये घालू आणि हे सगळं मॅरिनेशन या लेग पीसला छान लावून घेऊ. तर इथे जे आपण कट्स मारून घेतले ना, या कट्समध्ये पण हे असे छान आतमध्ये पर्यंत लावून घ्यायचे आणि सगळ्याच चिकन लेग पीसला मी हे मॅरिनेशन लावून घेते. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या चिकनला मस्त मॅरिनेट करून घेतलं, हे सगळं लावून घेतलं. आता याला रेस्टॉरंट सारखा तंदुरी फ्लेवर येण्यासाठी आपण याला धुंगार किंवा स्मोक देणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, एका छोट्या वाटीमध्ये मी 2 कोळसे गरम केलेले घेतले, त्यावरती तूप घातलं आणि यावरती झाकण ठेवून आता हे 1 तास मी असंच ठेवून दिलेलं आहे. आता 1 तासानंतर याला मस्त असा हॉटेलसारखा तंदुरी फ्लेवर आलेला आहे. तर ही वाटी पण इथून काढून घेऊ आणि आता हे आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजेच ग्रिल करून घेणार आहोत. तर मी आज ओव्हनमध्ये ग्रिल करणार आहे, पण जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर काय करायचं, एखादा स्टीमर घ्यायचा ज्यामध्ये जाळीवाली जी आपण जसं स्टीम करतो ना, म्हणजे कोथिंबीर वडे वगैरे स्टीम करतो, अगदी त्या पद्धतीने करायचं आणि त्यामधलं जे पाणी आहे ते सगळं खाली जातं म्हणून जाळी ठेवायची, त्यामध्ये स्टीम करायचं आणि एक 20 मिनिटं स्टीम केल्यानंतर त्याला जसं आपण गॅसवरती थोडंसं भाजून घेतो तर ग्रिल मार्क्स येतपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं. एखादा स्टँड ठेवायचा आणि त्यावरती हे चिकनचे पीसेस ठेवायचे आणि छान असं ग्रिल मार्क्स येतपर्यंत भाजून घ्यायचं. किंवा जसं आपण बटर चिकनला चिकन शिजवतो अगदी त्या पद्धतीने पण तुम्ही याला शिजवून घेऊ शकता, ग्रिल त्या करून घेऊ शकता. तर आता मी ओव्हनमध्ये केलेलं आहे, तुम्ही बघू शकता याला मी 180 डिग्रीवरती पाऊण तास ठेवलेला आहे, म्हणजेच 40 to 45 minutes इथे लागलेले आहे. आणि मी एकदा त्याला चेंज, त्याचं जे साईड आहे ती पण चेंज करून घेतली. तर इथे हे व्यवस्थित शिजले तर आहे, पण याला थोडंसं ग्रिल मार्क्स मला अजून पाहिजे होते, तर मी थोडंसं गॅसवरती याला असं भाजून घेतलं. मस्त असं तंदुरी फ्लेवर पण झाला आणि दिसायला पण मस्त तंदूर फ्लेवर किंवा तंदूरमध्ये आपण तयार केले आहे अगदी त्या पद्धतीचं याला टेक्स्चर पण आलेलं आहे. तर आता मस्त आपले हे ज्यूसी tangdi kabab तयार आहे. याला मस्त मी बटर लावून घेतलं वरून, छान असे ज्यूसी तयार होतात, एकदम ड्राय होतात ना शिजल्यानंतर, म्हणून मग थोडंसं लावून घ्यायचं. आणि जेव्हा आपण पॅनमध्ये शिजवतो तेव्हा आपण थोडंसं तेल वगैरे घालून शिजवलं तरीही चालेल. आता मी इथे मस्त बटर लावून घेतलं आणि आपले हे tangdi kabab तयार आहे. तर malai tangdi kababची अगदी साधी रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. यामध्ये जो आपण मसाला तयार केला ना तो इतका फ्लेवरफुल तयार होतो आणि त्यामुळेच हे tangdi kabab अप्रतिम लागतात. तर बाहेरून मस्त असं हे तंदुरी फ्लेवर आणि तंदुरी असे ग्रिल मार्क्स आणि आतून मस्त ज्यूसी आपले हे malai tangdi kabab तयार झालेले आहे. बघताना किती सुंदर दिसत आहे. सोबतच मी ग्रीन चटणी तयार केलेली आहे, पुदिना आणि कोथिंबीरची. तर malai tangdi kabab तुम्ही घरी अजूनपर्यंत केले नसाल तर माझ्या या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि रेसिपी पण अगदी सोपी करून सांगितलेली आहे. तर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी, सॉरी सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.